नमस्कार मित्रांनो, शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे यांच्या हातातून जाणार, वकील आसिम सरोदे यांनी केला मोठा दावा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Shiv Sena पक्षाचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळालं, मात्र या संदर्भातील वाद सर्वोच्च न्यायालयामध्ये अजूनही प्रलंबित आहेत. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाकडून हा वाद संपवण्याचे सूतोवाच मागील महिन्याभरामध्ये करण्यात आले असून 15 सप्टेंबर नंतर तारीख निश्चित होऊन शिवसेना नाव आणि पक्ष झेंड्याच्या वादावर सर्वोच्च न्यायालयाकडून अंतिम फैसला होण्याची शक्यता आहे. हा निर्णय कोणाच्या बाजूने जाईल याची चर्चा होत असतानाच आता वकील आसिम सरोदे यांनी मोठा दावा केला आहे. सर्वोच्च न्यायालयाने कायद्याचे हात आता महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे यांचा पक्ष म्हणून असलेली कारकीर्द येत्या महिन्याभरात संपवतील. कोणीही कसेही मनमानीने त्या पद्धतीने पक्ष फोडतील, पक्ष पळवतील असं विधानिकता आणि पक्ष चोरी चालणार नाही असे प्रस्थापित होणे कायद्यावर आणि न्यायव्यवस्थेवर प्रेम करणारा म्हणून मला महत्त्वाचे वाटते. असं विधानिक प्रक्रियेतून सरकार प्रस्थापित करण्यात राज्यपाल पदावरील व्यक्तीने सक्रिय सहभागी घेणे, केंद्रीय निवडणूक आयोगाने कायदेबाह्य वागणे आणि विधानसभा अध्यक्षांची अधिकस्थता न वागता बेकायदेशीर सरकार स्थापन करण्यासाठी काम करणे याबाबत सर्वोच्च न्यायालय काय म्हणणार ते सुद्धा मला बघायचे आहे, असेही ते म्हणाले. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोरील शिवसेना चिन्हांचा आणि पक्षांचा अंतिम फैसला होणार आहे. त्यामुळे सूर्यकांत घटनापीठाचे सदस्य असल्याने शिवसेना सुनावणी लांबणीवर पडली. घटनाची सुनावणी 19 ऑगस्ट पासून ते 10 सप्टेंबर पर्यंत होणार असल्याचे शिवसेना प्रकरणावर कोणताही निर्णय घेण्याची शक्यता कमी असून त्यानंतर निर्णय घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता शिवसेना चिन्ह आणि नावाच्या वादावर 15 सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. कदाचित 15 सप्टेंबर नंतर अंतिम तारीख निश्चित होऊन ऑक्टोबरमध्ये प्रकरण खंडपीठासमोर येण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.